आणि मग तो निर्णय घेतल्यानंतर प्रत्यक्ष एक मोठी निवडणूक आली, ती म्हणजे पनवेल नगरपालिकेची निवडणूक त्यावेळेला ती आली. ती निवडणूक आल्यावर त्यांनी सांगितलं की आता ही निवडणूक आपल्याला गांभीर्यानं लढली पाहिजे. आणि गांभीर्यानं लढली असं केव्हा म्हणू शकू, ज्या वेळेला त्यावेळेचे थेट निवडून आलेले नगराध्यक्ष जयंत म्हात्रेजी, तर जयंत म्हात्रे यांच्या विरोधामध्ये, कारण ते मी ज्या वॉर्डात राहतो त्याच वॉर्डात ते राहतात, त्यामुळे ते तिथून पुढची निवडणूक थेट नव्हती, ती वार्डाची होती, त्यामुळे त्याला ते उभे राहणार, तर त्यांच्यासमोर दुसऱ्या तिसऱ्या कोणाला तरी उभं करायचं, तर ती निवडणूक आपण गंभीरपणानं लढवतो असा सिग्नल पक्षामध्ये जाणार नाही. आणि म्हणून मला त्यांनी सांगितलं की तुलाच लढवायची ही निवडणूक. आणि मग तेव्हापासून तो लोकप्रतिनिधी बनण्याच्या कडचा प्रवास सुरू झाला. त्यावेळेस राजकारणात मी होतो, फक्त निवडणूक लढवावी लागेल आणि निवडणूक लढवायची म्हटल्यावरती ती जबाबदारी घ्यावी लागेल, ती जबाबदारी घ्यायची म्हणजे आवश्यक तितका वेळ द्यायला पाहिजे, याची मानसिकता आधी नव्हती, ती तिथून तयार व्हायला सुरुवात झाली. नसतो झालो जर राजकारणी तर एका अर्थानं मी कॉन्ट्रॅक्टर होतो, म्हणजे कन्स्ट्रक्शन कंपनीचं काम पाहत होतो आणि त्याच्यातही या परिसरात काम करताना वेगवेगळ्या पद्धतीचे चॅलेंजेस, म्हणजे चरितार्थ उदरनिर्वाहाचं साधन कॉन्ट्रॅक्टरशिप असतं. पण मगाशी जसा उल्लेख केला गेला तसा की साहित्य वाचनाची वगैरे जी आवड आहे, म्हणजे 2013 साली आपलं नाट्यगृह पनवेलचं तयार झालं आणि ते नाट्यगृह तयार झाल्यापासून त्या नाट्यगृहामध्ये मी एकही अख्खं नाटक पाहू शकलेलं नाही अजूनपर्यंत. आणि ते तयार व्हायच्या आधी विष्णुदास भावे, शिवाजी मंदिर, कालिदास मुलुंड, कुठे दामोदर परळ, गिरगाव म्हणा तिथे जाऊन नाटकं मी पाहिलेली आहे. ठाण्याला गडकरी रंगायतन अशी सगळीकडे नाटकं जाऊन पाहिली. फक्त पनवेलच्या नाट्यगृहात मी अख्खं नाटक अजून पाहू शकलेलो नाही, कारण तिथे भेटलं तिथे मी जाणार आहे असं माझ्या डायरीत कोणी पाहिलं की तो इथंच आहात ना, मग याल ना, असं म्हणून माझा वेळ कोणीतरी मागून घेतं. तितकं महत्त्वाचं असल्यामुळे वाई बऱ्याच वेळा तो वेळ द्यावा लागतो. तर मग जर नसतो राजकारणात तर मला असं वाटतं की काही हे जे छंद ज्याला म्हणूया चांगल्या अर्थानं, तर असे जोपासता आले असते त्यावेळेला.